या छोट्या मुलीचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून तिची जोरदार चर्चा होत आहे. ही मुलगी अवघ्या 3 वर्षाची आहे, मात्र ती अशी काही तुफान बॅटिंग करते जे पाहून तुम्ही थक्क व्हाल. तिची जोरदार बॅटिंग पुढे तुम्हाला पाहायला मिळेल, मात्र त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चिमुकल्यांना घरात मस्ती करताना तुम्ही पाहिलं असेल तर कधी मोबाईलला चिकटून रील्स बघताना, कधी रडताना पाहिलं असेल तर कधी हसताना. पण अशा चिमुकलीला कधी तुम्ही तुफान बॅटिंग करताना पाहिलं आहे का? हा व्हिडिओ एका प्रॅक्टिस ग्राउंडचा आहे. त्यात एक छोटी चिमुकली क्रिकेट खेळताना तुम्ही पाहू शकता. समोरून कोणीतरी बॉलिंग करत आहे आणि ही मुलगी बॅटिंग करत आहे. आता तुम्ही लक्ष देऊन बघा, ही चिमुकली येणारा प्रत्येक बॉल न चुकता खेळत आहे. खरं पाहिलं तर ही चिमुकली सध्या फक्त शिकत आहे आणि असं असतानाही जोरदार खेळत असल्याने तिची सर्वत्र वाहवा होत आहे. एवढ्या कमी वयात जर ही मुलगी एवढं सुंदर खेळत असेल तर मात्र भविष्यात मोठी क्रिकेटर होणार हे मात्र नक्की. या व्हिडिओत दिसणाऱ्या मुलीबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हायरल व्हिडिओजसाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा.